गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील पार्वती इंडस्ट्रीज येथे कामावरून जात असताना राजकुमार यादव याला रस्त्यात अडवून त्याच्याकडे मोबाईल व पैसे जबरदस्तीने काढून घेऊन फरार झालेला राहुल पाथरवट, अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते, दोघे राहणार आसरानगर, यांना पोलिसांनी 24 तासाच्या आत ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मोबाईल व गाडी असा सुमारे 1,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये खंडणी, मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. रस्ता अडवून कामगारांना लुटण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी पार्वती इंडस्ट्रीज येथे काम आवरून राजकुमार यादव हे आपल्या घरी रात्री जात असताना पार्वती इंडस्ट्रीज गेटवर त्यांना राहुल पाथरवट, अमोल कामटे या दोघांनी अडवून त्यांच्याकडे मोबाईल व पैसे काढून घेतले. यावेळी आरडाओरडा केला असता या दोघांनी तिथून पळ काढला. वाटमारी करून पळून गेल्यानंतर या आरोपींचा शोध पोलीस घेत होते. राजकुमार यादव यांनी शहापूर पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी 24 तासाच्या आत तपास करून खबऱ्यांच्या माहितीद्वारे आसरानगरमधील राहुल पाथरवट व अमोल कामटे यांना ताब्यात घेतलं. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलाकार यांनी योग्य माहिती मिळवून त्यांनीच वाटमारी केल्याची माहिती होती. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच या दोघांनी वाटमारी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोघांकडून मोबाईल, गाडी असा सुमारे 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास भुजबळ, आसिफ कलायगार, शशिकांत डोणे, अर्जुन फातले, अविनाश हुनसे, प्रमोद भांगरे, अमर वासुदेव यांनी केली. 24 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणल्यामुळे शहापूर पोलिसांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागलं आहे.